अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची तब्बल अठरा वर्षानंतर नागपूर मध्यवर्ती कारागृहातून सुटका झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तो मुंबईतील शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. अरुण गवळीच्या सुटकेने संपूर्ण राजकीय आणि गुन्हेगारी जगतात चर्चा सुरू झाली आहे. आज सकाळी सर्वोच्च न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला आणि त्यानंतर त्याची सुटकेची प्रक्रिया सुरू झाली. सुटकेच्या वेळी कोणतीही गर्दी होऊ नये यासाठी मोठी खबरदारी घेण्यात आली होती. पोलिसांनी मागील गेटमधून त्याला बाहेर काढलं, जेणेकरून तो माध्यमांच्या नजरेपासून दूर राहील. माध्यमांनी अनेक तास त्याच्या सुटकेची प्रतीक्षा केली, पण पोलिसांच्या या अचानक हालचालीमुळे कोणालाही त्याच्याजवळ पोहोचता आलं नाही. अरुण गवळीला जेव्हा बाहेर काढण्यात आलं तेव्हा त्याच्यासोबत काही पोलीस अधिकारी होते. तो माध्यमांना टाळत थेट गाडीत बसला आणि तिथून निघून गेला. या सुटकेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्याच्या पुढील वाटचालीकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले. तो पुन्हा राजकीय जीवनात सक्रिय होणार का, की सामान्य नागरिकांप्रमाणे जीवन जगणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.